Hi friends, welcome back to our channel. आज आपण जाणून घेणार आहोत लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाला केवळ धार्मिक नाही तर सामाजिक आणि देशभक्तीचा उत्सव कसा बनवला याची छोटीशी स्पीच स्क्रिप्ट. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा तुझ्या नावाचा गजर, देवा श्री गणेशा तुझ्या नावाचा गजर, टिळकांनी दिला उत्सवाला समाजबंधाचा स्वर. टिळकांनी दिला उत्सवाला समाजबंधाचा स्वर. नमस्कार everyone, today I am going to tell you about the strong connection between Lokmanya Bal Gangadhar Tilak and Ganesh Utsav. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि गणेश उत्सव यांचा मजबूत संबंध सांगणार आहे. Before Tilak, Ganesh Chaturthi was mostly a private fest family festival. टिळकांपूर्वी गणेश चतुर्थी हा मुख्यतः घरगुती सण होता. In eighteen ninety three, Tilak transformed it into a public festival, bring people together beyond caste and class. अठराशे त्र्याण्णव साली टिळकांनी त्याला सार्वजनिक उत्सवाचे रूप दिले. जातपात आणि वर्णभेद विसरून समाज एकत्र आणला. Through Ganesh Utsav, people gathered, discussed and awakened the spirit of freedom against British rule. Ganesh उत्सवाच्या माध्यमातून लोक एकत्र जमले, विचार मांडले आणि स्व स्वातंत्र्य लढ्याची ज्वाला चेतवली. Tilak used Bappa as a symbol of unity, courage and nationalism. टिळकांनी बाप्पाला ऐक्य, धैर्य आणि राष्ट्रवादाचे प्रतीक बनवले. So when we celebrate Ganesh Chaturthi today, we must remember that it is not only a festival of devotion but also a festival of unity and national pride, thanks to Lokmanya Tilak. त्यामुळे आज आपण गणेश उत्सव साजरा करताना हे लक्षात ठेवले पाहिजे की हा फक्त भक्तीचा नव्हे तर ऐक्य आणि राष्ट्रीय अभिमानाचा उत्सव आहे आणि याचे श्रेय लोकमान्य टिळकांना जाते. गणपती बाप्पा मोरया!
Don't forget to like, share and subscribe our channel for more festive vibes. Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पुढच्या सणाच्या गप्पा आपल्यासोबत राहतील. Thank you. धन्यवाद.